मिरच्या घेतलेल्या आहेत, देठं काढून स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. तर यामध्ये आता लसूण टाकून घेते. लसूण टाकून घेतलेला आहे आणि फिरवून घेते, थोडंसं मीठ टाकून घेते चवीनुसार. ता आपल्याला आहे ना जास्त असं वाटायला हे येत नसेल तव्यामध्ये तर असं करून घ्यायचं. आणि तव्यामध्ये थोडीशी एकदम थोडीशी साखर टाकते, चव खूप छान लागते. शेंगदाणे भाजलेले किंवा कच्चे टाकू शकता, कारण आपल्याला परत तव्यामध्ये परतायचाच आहे हा ठेचा थोडा. शेंगदाण्याने तिखटपणा पण कमी होतो आणि चव पण छान लागते, खायला छान लागतो ठेचा. तर आता बारीक करून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण हे टाकून, आणि आता तव्यामध्ये तेल टाकते. तर तेल टाकलंय, तेलामध्ये हा ठेचा टाकून घेतलेला आहे केलेला आणि परतून घ्यायचा. झणझणीत ठेचा बनवलेला आहे. कुठलं का नाही पाहुणा तुमचं पण एकदम सोपी रेसिपी आहे, झटकीपट, जास्त आतबा नाही, परत हाताची आग वगैरे काही होत नाही, कारण तांब्याने रगडायचं म्हणलं ना हाताची आग आणि हे जास्त होती, चव लागते पण कष्ट आहे त्याला. हे एकदम सोप्या सोपी रेसिपी आहे ही, एकदम खायला झटकीपट, खायला मन झालं का करायचं खायचं. आज चपात्या बनवलेल्या आहेत, मस्त अशा छान चपात्या बनवलेल्या आहेत, गरमागरम ठेचा आणि पनीरची भाजी बनवलेली आहे जेवण करायला, गरमागरम संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवलेला आहे. छान परतलेला आहे, हे ना ताटामध्ये काढून घेते. तुम्हाला आवडत असेल ठेच्यामध्ये तर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर या ठेचा खायला, पनीरची भाजी चपाती खायला.